राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे खुले, भोगावती नदीच्या पाणीपातळीत वाढ. राधानगरी तालुक्यातील पश्चिम घाट माथ्यावर आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 4-5 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सोमवारी पहाटे 3:54 पासून राधानगरी धरणाचे सर्व 7 स्वयंचलित दरवाजे टप्प्याटप्प्याने उघडले असून सध्या धरणातून 10,000 आणि पॉवर हाऊसमधून 1,500 असा एकूण 11,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीत सुरू आहे. यावर्षी 25 जुलै रोजी धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने प्रथमच 4 स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले होते. त्यानंतर 31 जुलैला पावसाचे प्रमाण कमी झाल्याने दरवाजे बंद करण्यात आले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्याने शनिवारी 3, रविवारी 1 असे 4 दरवाजे खुले करण्यात आले होते. सोमवारी पहाटे उर्वरित दरवाजेही उघडले गेले. सध्या तालुक्यातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत असून भोगावती नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून नागरिकांनी दक्ष राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.